जामनेर येथील दिनांक तेरा रोजी शुक्रवारी आठ गणपती विसर्जन संपन्न. पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांच्या टीमने शांततेत विसर्जन पार पाडले. तसेच उपविभागीय धनंजय वेरुडे यांनी स्वतः ठाम राहून जामनेर येथील वीर भगतसिंग मित्रमंडळ, सावतामाळी मित्रमंडळ, शिवशक्ती मित्रमंडळ, आझाद मित्रमंडळ, दोस्तीयारी मित्रमंडळ, कन्हैया मित्रमंडळ, जय बजरंग मित्रमंडळ व अन्य मित्रमंडळाचे गणेश विसर्जन संपन्न झाले. यावेळेस एकूण शंभर पोलीस, छत्तीस होमगार्ड उपस्थित होते. होमगार्डमध्ये भगवान पाटील, समदर्शक उमेश बुदेले बुदले, सर्जा राजेश बैरागी असे समदर्शक होमगार्ड देखील उपस्थित होते. तसेच स्थानिक पत्रकार शांताराम झालटे, मोहन जोशी असे अनेक पत्रकारांनी विसर्जनाची उपस्थिती दिली. तसेच पोलीस निरीक्षक कासार यांच्या मार्गदर्शनाखाली धनंजय वेरुडे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर येथील आठ गणेश मित्रमंडळ यांचे गणपती विसर्जनाचा कार्यक्रम शांततेत पार पडला. तसेच कुठलंही गालबोट न लागता दिनांक तेरा रोजी शुक्रवार रात्री दहा वाजेपर्यंत गणेश विसर्जनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात ढोल ताशाच्या गजरात संपन्न झाला, असे उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय वेरूळ यांनी क्राईम न्यूजशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले.
न्यूज चॅनलचे संपादक, आज गणपती एकूण किती आणि किती गणपतीचे मित्रमंडळांना आपण मार्गदर्शन दिलं?
जामनेर तालुक्यामध्ये, शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये मिळून जवळपास तेवीस गणपतीचं आज विसर्जन होणार आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये शहरामध्ये जे महत्त्वाचे एक सात गणपती आहेत, त्या सर्व गणपती मंडळा मंडळाच्या स पदाधिकाऱ्यांनी आम्ही भेट घेतलेली आहे.
हो. त्यांचे नाव काय साहेब?
आता एक्झॅक्ट सांगता येणार नाही ते.
बरोबर. तरी बंदोबस्त कसा राहील?
बंदोबस्ताकरता जवळपास दहा अधिकारी आणि शंभर कर्मचारी बंदोबस्ताला नेमलेले आहेत.
बरोबर.
होमगार्ड पण बंदो बंदोबस्त आहे.
एकूण गणपती किती स्थापन?
एकूण गणपती जे टोटल गणपती होते तेवीस गणपती, मोठे मोठे गणपती मोठे मंडळ आहे.
मोठे मोठे मंडळ, मोठे मंडळ. हां हां. ते तेवीसच्या तेवीस आजच आहेत का?
त्याच्यामधले फक्त दोन गणपतीचं नंतर विसर्जन होणार आहे.
बरोबर.
बाकी सगळे गणपतीचं शहरामधील बाकी सगळे गणपतीचं आज विसर्जन होणार आहे.
बरोबर. हे होते आपले धनंजय वेरुडे साहेब. त्यांनी जामनेर उपविभागीय पोलीस अधिकारी पद सांभाळल्यापासून कायदा सुव्यवस्था व आपल्या कर्तव्य बजावणारे, कर्तव्यदक्ष म्हणून ओळखले जाणारे आणि कुठलाही गैरप्रकार होऊ नये याच्यासाठी स्वतः आज सकाळपासून कार्यालयात बसणारे पहिले अधिकारी दिसले, म्हणून त्यांना क्राईम न्यूज चॅनलच्या वतीनं त्यांचा आपण आभार व्यक्त करतो आणि गणपती विसर्जन शांततेत पार पडावं एवढंच आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
Thank you thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.